नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून धुवाधार पाऊस पडत असल्यामुळे तेथील गोदावरीला पूर आल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे जायकवाडी धरणात देखील ह्या पाण्याचा विसर्ग सध्या चालू आहे. सध्याच्या दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणामध्ये नाशिक ह्या ठिकाणाहून किती पाण्याची आवक झालेली आहे, जायकवाडी धरण किती भरले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सध्या धरणाची आवक येत आहे ती पाहता पुढील काही तासात जायकवाडी धरण साठ टक्के भरेल असा अंदाज व्यक्त होत आहे. धरणात सध्या किती आवक येत आहे याशिवाय धरणाची पाणी पातळी किती झाली आहे ते आपण आता सविस्तर जाणून घेऊ. तर आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दुपारी बारा वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा सदुसष्ट पॉईंट सदुसष्ट टी एम सी इतका झाला आहे. त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा एक्केचाळीस पॉईंट एकसष्ट टी एम सी इतका आहे. मागील चोवीस तासामध्ये जायकवाडी धरणात जवळपास बारा टक्क्याने वाढ झालेली आहे. दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण पंचावन्न पॉईंट वीस टक्के इतके भरलेले आहे. सध्या जायकवाडी धरणामध्ये सत्त्याण्णव हजार सातशे सत्याहत्तर क्युसेसने पाण्याची आवक चालू आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.